बरोबर बघताय मित्रांनो, तुम्ही तुमचे डोळे अगदी बरोबर बघत आहे आणि हे आहे सेक्टर चौतीस आणि छत्तीसच्या समोर असे भलेच्या भले मोठे खड्डे, कारण की इथूनच ड्रेनेजची लाईन जाणार आहे मित्रांनो. आणि ह्या ह्या रस्त्यानंतरच तुम्हाला या ठिकाणी पजेशन मिळणार आहे. मी तुम्हाला दाखवतो की या ठिकाणी बघू शकता तुम्ही, अरे बाप रे बाप, एवढा. हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, संकुड युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ असणार आहे पब्लिक डिमांड, कारण की हेच महत्वाचं आहे, कारण त्यांच्या समस्या सोडवणं हेच आपले या संकुड युट्यूब चॅनलचे एक उद्दिष्ट आहे. आणि असाच विषय आपण आज इथे हाताळणार आहोत. तुम्ही बघता की या ठिकाणी सृष्टी जाधव मॅम जे आपल्या सबस्क्रायबर आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की नाईस व्लॉग, असाच एक व्हिडिओ सेक्टर चौतीस सहा एल आय जी बिल्डिंगच्या मागे रोडच्या कामाबद्दल माहिती द्या, तिथे काही डेव्हलपमेंट होणार आहे की नाही, जसं काही सेक्टर सदोतीस रिलेटेड जी गोष्ट तुम्ही सांगितली तशीच माहिती द्या. नक्कीच मॅम, हा माझा एक प्रयत्न आहे आणि हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास या ठिकाणी हा आजचा व्लॉग त्याच विषयावरती असणार आहे. अतिशय महत्त्वाची माहिती मी तुमच्यासाठी इथे देणार आहे. आणि पुढचे आपले जे सबस्क्रायबर आहेत, जे निखिल बगदाने सर जे आपले सबस्क्रायबर, त्यांचं असं म्हणणं आहे की यांचं असं एक म्हणणं आहे की your video is are so informative. अशीच भावना आम्हा सेक्टर चौतीस सहावाल्यांना येते की आमचा प्रोजेक्ट खूप लांब आहे इतर प्रोजेक्टच्या तुलनेत आणि मेट्रो स्टेशनपासून सुद्धा मागे डिरेक्ट जंगल आहे असं त्यांना वाटतंय. If you can please share that details also. Thank you for video. Thank you sir. Actually मी हा प्रयत्न करणार आहे, मी तुमच्यापर्यंत हे पोहोचवणार आहे की तुमच्या बिल्डिंगच्या बॅक साईडला नेमकं काय आहे. आणि आता आपण निघालेलो आहोत या चौतीस सहाच्या दिशेने आणि तुम्ही बघताय की या ठिकाणी पोकलँड जेसीबी हे मोठेच्या मोठे ढिगारे जे अगोदर नव्हते. मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की नेमका नेमका किती उशीर लागणार आहे, काय लागणार आहे पोझिशनसाठी, त्यावेळेस एवढे मोठे ढिगारे या ठिकाणी नव्हते मित्रांनो, परंतु या ठिकाणी ढिगारे इथे वाढलेले आहेत कारण की यांचं काम जोरात सुरू झालेलं आहे. इथे जी ड्रेनेजची लाईन आहे त्याचं काम हाती घेतलेलं आहे, युद्ध पातळीवरती सुरू आहे मित्रांनो. चला आपण बघूया पुढे की नेमकं कशा पद्धतीने या ठिकाणी काम केलं जातंय. चला तर मग व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा, कारण की महत्त्वाची माहिती जी चौतीस सहा बद्दल मी इथे देणार आहे ती तुमच्यासाठी खास असणार आहे मित्रांनो. आणि आता आपण पोहोचलेलो आहोत इथे चौतीस एक प्लॉटला. इथे तुम्ही बघताय की लेफ्ट साईडला हे चौतीस वन नंबरचा प्लॉट आहे आणि पुढे आता आपण सरळ जाणार आहोत डिरेक्टली चौतीस सहा पर्यंत, कारण की त्या विषयावरती आज महत्वाचं आहे, कारण की चौतीस सहा बराच आतमध्ये असे लोकांच्या भावना मनामध्ये रुजल्या आहेत, कारण की त्या भावना कुठेतरी निघाल्या पाहिजेत, त्यांना कुठेतरी समाधान मिळालं पाहिजे. त्यासाठी संकुड युट्यूब चॅनल झटत आहे. तुम्ही बघू शकता की आपण आत टोटली या बिल्डिंगच्या बॅक साईडला जाऊन चेक करणारा नेमकी येथे काय आहे, नेमकं क या चौतीस सहाच्या बिल्डिंगच्या मागे नेमकं काय आहे, कशा पद्धतीने आहे, कारण की येणारे लोक फक्त जाऊन सॅम्पल फ्लॅट बघतात मित्रांनो, पण मागच्या साईडची बाजू कोणीही बघत नाहीये, कारण की तिथे जाणं शक्य नाहीये. परंतु मी मी या ठिकाणी तुमचं संकुड युट्यूब चॅनलच्या माध्यमातून तिथपर्यंत तुम्हाला घेऊन जाणार आहे आणि आपण बघूया की पुढे नेमकं कशा पद्धतीने या ठिकाणी काम सुरू आहे. या ठिकाणी मित्रांनो तुम्ही बघताय की या ठिकाणी सगळ्यात जास्त सिडकोनी जोर दिलेला आहे ते ड्रेनेज लाईनवरती, कारण की घरं बांधली आहेत, घरापर्यंत लोक सॅम्पल फ्लॅट बघायला येत आहेत, कारण की त्यांना इथे आपला कष्टाचा पैसा त्यांनी इथे लावलेला आहे. परंतु जोपर्यंत रस्ता होणार नाही तोपर्यंत इथे मित्रांनो काही होणार नाही, कारण की रस्ता होणं गरजेचं आहे हे आपल्या सिडकोला कळून चुकलेलं आहे आणि सिडकोने तो प्रयत्न सुरू ठेवलेला आहे. रस्ता होणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता आपण आहोत उभे चौतीस सहाच्या समोर. तुम्ही बघताय की चौतीस सहाची समोरची ही जागा आहे आणि या ठिकाणी आपण आता सरळ जाणार. तुम्ही चला तर आपण पुढे जाऊन बघूया की नेमकं कशा पद्धतीने या ठिकाणी मोकळं मैदान दिसतंय, काय आहे नेमकी या ठिकाणी. तर मित्रांनो आपण आता निघालेलो चौतीस सहाच्या बॅक साईडला आणि आता आपण सरळ आलेलो आहोत. तुम्ही समोर बघताय की या ठिकाणी अगदी साईडला एकदम असं प्लेन सगळी जागा प्लेन केलेलं आहे. परंतु मित्रांनो या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की या ठिकाणी इथे चेंबर टाकून झालेले आहेत, इथे खोदकाम करून झालेले. ही आहे मित्रांनो तुमच्या चौतीस सहाची मागची बाजू आणि हीच आहे तुमच्या चौतीस सहाची मागची बाजू. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता की इथून तुम्ही सरळ आता आपण पुढे जाणारच आहोत आणि मी तुम्हाला इत्यंभूत माहिती या ठिकाणची दाखवणार आहे मित्रांनो, कारण की आपला व्हिडिओ असाच असणार आहे खास, कारण की या ठिकाणी पैसा गुंतवलेल्या लोकांना कळलं पाहिजे की माझ्या मागच्या बाजूला, माझ्या बॅक साईडला, माझ्या ई डब्ल्यू च्या बॅक साईडला, माझ्या एल I जीच्या बॅक साईडला नेमकं काय आहे. तर मित्रांनो हा तुम्हाला इथे एक गेट दिलेला आहे बॅक साईडला आणि या ठिकाणी मित्रांनो डांबरीकरण होणार आहे. डांबरीकरण केल्याशिवाय सिडकोला इथे दुसरा कुठलाही पर्याय नाही, कारण की लोकांनी कष्टाचा पैसा इथे ओतलेला आहे आणि इथे आपल्याला इथे डांबरीकरण केल्यानंतर लोकांना इथे येण्या जाण्यासाठी सुलभ चांगलं होणार आहे. तुम्ही बघताय की इथे सोयीचं होणार आहे आणि आपण आलेलो आहोत थेट पुढे आणि या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो की बघा तुमचे इथे एल I G building अगदी थाटामध्ये उभे आहेत, परंतु ही बॅक साईड आहे मित्रांनो. इथे तुम्हाला दुकानं बिकानं काहीही दिसणार नाहीये, कारण की इथे प्रॉपर अगदी इथे इथे खडतर प्रवास आहे, खडतर रस्ता आहे. मी इथून निघालो, तुम्ही बघताय की नेमकं इथे रस्ता कशा पद्धती इथून इथून आपल्याला बाईक सुद्धा व्यवस्थित घेऊन जाता येत नाहीये मित्रांनो. इथे रस्ता होणं गरजेचं आहे. इथे चेंबर टाकून झालेले आहेत मित्रांनो. राईट साईडला तुम्ही बघू शकता या ठिकाणी आता आपण पुढे जातोय मित्रांनो, पुढे जाऊन आपण पूर्ण माहिती घेणार आहोत. आता आपण पोहोचलेलो आहोत या ठिकाणी. इथे गेट दिलेला आहे मित्रांनो, हा गेट तुम्ही बघू शकता, हा इथे तुमचा शेवटचा गेट आहे आणि या ठिकाणानंतर पुढे गेल्यानंतर इथे दुसरा कुठलाही गेट नाही, हाच तुमचा इथला बॅक साईडचा शेवटचा गेट आहे मित्रांनो. आणि राईट साईडला तुम्ही बघू शकता की इकडे पाण्याचा डबका आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की सेक्टर सदोतीसच्या बॅक साईडला देखील असा डबका आहे, या ठिकाणी इथे पण आहे, इथे पण कांदळवनाची तुरळक झाडं आहेत. आणि या ठिकाणी बघू शकता की तुम्ही या ठिकाणी पुढे जे तुम्हाला शेड दिसते मित्रांनो, तिथे छोट्याशा मोठ्याशा कंपन्या आहेत. तिथे फक्त तुम्हाला इथे केमिकलची कंपनी तुमच्या जवळपास नाहीये, कारण की त्या त्या कंपन्या इथून दूरवर लांब आहेत, दीड जवळपास दीड किलोमीटर अंतरावरती असतील अशा या कंपन्या आहेत. परंतु आता आपण इथे माहिती घेणार आहोत ती सेक्टर चौतीस सहाच्या बॅक साईडला अशा पद्धतीने काहीतरी चित्र दिसत आहे मित्रांनो. हे चित्र जोपर्यंत रस्ता इथे होणार नाहीये तोपर्यंत हे चित्र निघणार नाही, कारण की तुम्ही इथे जे पाणी बघता या ठिकाणी सिडको नो डाऊट भराव टाकेलच, कारण की त्याच्याशिवाय सिडकोला दुसरा कुठला पर्याय नाहीये मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही बघताय की या ठिकाणी येण्याचं इथे एक आपण जे काम केलं संकुल युट्यूबच्या माध्यमातून हे तुमच्यापर्यंत पोहोचवतो मी, तुम्ही नक्की बघत राहा. महत्त्वाची गोष्ट की हा हा जो व्हिडिओ तुम्ही कुठे स्किप करू नका, कारण की तुमच्यासाठी या संकुल युट्यूब चॅनल एक महत्वाची अपडेट आणलेली आहे. ती महत्वाची अपडेट मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. आपण या मित्राला विचारलं की इथून भाई आगे जाने के लिए रस्ता है क्या? तो तो काय डायरेक्ट म्हणाला की इथून पुढे कुठलाही रस्ता नाही, कुठलाही गेट नाही आहे, हेच आपलं शेवटचं डेस्टिनेशन या चौतीस सहाचं असणार आहे. तरी पण मित्रांनो आपण त्याचं ऐकलं, पण आपलं आपण आपल्याला असं जाणवलं की आपण देखील पुढे जाऊन बघूया की नेमकं कशा पद्धतीने आहे, म्हणून आपण त्याचे ऐकल्यानंतर तिथेच थांबलेलो नाही आहोत मित्रांनो, आपण पुढे निघालो आहोत. आणि मी पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो की तुमच्या या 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 चौतीस सहाची ही ही ॲक्च्युली बॅक साईड आहे मित्रांनो, तुमच्या चौतीस सहाची ही बॅक साईड आहे. कारण की ई डब्ल्यू एस आणि एल आय जीची जी शेवटची जी रो आहे, शेवटचे जे बिल्डिंग आहेत, ही तिथे बघू शकता तुम्ही मित्रांनो. या ठिकाणी तुमचा घनकचरा व्यवस्थापनचा शेड तुमच्या या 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 चौतीस सहाला देखील सिडकोने दिलेला आहे, तिला देखील या ठिकाणी कोपरा दिलेला आहे, या शेडला देखील कोपरा दिलेला आहे. आणि अतिशय सुंदर माहिती, ही सुंदर अपडेट तुमच्यापर्यंत मी घेऊन आलोय, नक्की बघत राहा. महत्त्वाची अपडेट मी या व्हिडिओच्या शेवटी देणार आहे मित्रांनो. मी काहीतरी वेगळी अपडेट तुमच्यासाठी घेतलेली आहे, कारण की ही अपडेट मी या अगोदर आल्यानंतर मला मिळालेली नव्हती, पण या वेळेस ती मला मिळालेली आणि ती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. या ठिकाणी हे तुमचं शेवटचं डेस्टिनेशन असणार, कारण की या ठिकाणी इथून पुढे रस्ता नाहीये मित्रांनो. पण भविष्यामध्ये हे पुढचे तुम्हाला सेक्टर एकतीस बत्तीस दिसतंय ना, तिथपर्यंत जाण्यासाठी जर इथे भराव टाकून जर रस्ता कनेक्ट केला तर मित्रांनो सोने पे सुहागा चित्र होणार आहे. आणि अतिशय महत्त्वाची अपडेट या ठिकाणी मी तुमच्यापर्यंत घेऊन आलोय, कारण की आपले सबस्क्रायबर यांना ही माहिती ही माहिती पोहोचणं गरजेचं आहे. कारण की प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळोवेळी एक दोन दिवसांनी इथे कोणी येऊ शकत नाहीये, पण आपल्या घरांची जिथे आपण जो पैसा लावलेला आहे तिथे आपलं काय अपडेट आहे, कशा पद्धतीने अपडेट आहे हे कळणं अधिक महत्त्वाचं आहे. तुम्ही इथे बघू शकता की आता आपण या ठिकाणी बघतोय इथे कुठेतरी जेसीबीने थोडंसं भराव टाकून पुढे थोडासा रस्ता रुंदीकरण केलेलं. रस्ता म्हणजे रस्ता म्हणता येणार नाहीये, कारण की या ठिकाणी मित्रांनो काय नाही, कारण ही बॅक साईड आहे. जर कंपाऊंडच्या आतमधली जी जागा सिडकोची असेल तर ही बाहेरची जागा कोणाची, जर इथे रस्ता झाला तर सोने पे सुहागा, पण जर ही रस्ता ही जी जागा ही जर इथली जर स्थानिक लोकांची असेल तर थोडासा प्रॉब्लेम आहे. कारण की तुम्ही बघू शकता की या ठिकाणी बॅक साईडला पेंदर गाव आहे, इथे छोट्या मोठ्या कंपन्या आहेत, त्यामुळे त्या कंपनीचा आपल्याला काही जास्त काही प्रॉब्लेम नाहीये. इथे फक्त तुम्हाला जाणवणार फक्त तो आवाज, कंपनीचा थोडाफार आवाज येऊ शकतो, कारण की कंपनी असल्यामुळे तर आवाज येणारच. आणि बघू शकता की आम्ही इथे देखील विचारलं की भाई ए गेट कौन सा है, इधर का गेट कौन सा है, कितना नंबर गेट है, परंतु इथे काही माहीत नाही, कारण की अजूनपर्यंत ह्या गेटला इथे नंबर दिलेले नाहीत, इथे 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 गेटला कुठलीही नंबरिंग केली नाही. तुमच्या सेक्टर वाईज ओळखल्या जाणाऱ्या गृहसंकुलाचे नाव सध्या तरी गुलदस्त्यामध्ये ठेवलेलं आहे सिडकोने, ते लवकरच तुमच्या या एंट्रन्स कमानीवरती झळकणार आहे मित्रांनो. आणि अशीच एक तुम्हाला चांगली व्हिडिओ, एक एक वेगळी अपडेट तुमच्यापर्यंत मी या व्हिडिओच्या शेवटी देणार आहे, तुम्ही बघत राहा. आणि मित्रांनो आता फायनली आपण पुन्हा एकदा इथून निघालेलो आहोत. आपल्याला आता पुढे जाऊन चेक करायचं की वेगळी अपडेट काय. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की पुढची जी बाजू मित्रांनो ही चौतीस चौतीस सहाच्या जे ही पुढची बाजू ही छत्तीस प्लॉट दोन आहे आणि या साईडला जी मुलं खेळत होती आता ते आहे पेंदरगावला जाणारा छोटा कच्चा रस्ता. आणि फायनली आता आपण आलेलो आहे चौतीस सहाच्या फ्रंट गेट जवळ आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, अतिशय थाटामध्ये तुमचं चौतीस सहा इथे उभं आहे. परंतु बॅक साईड जर वगळता या ठिकाणी थोडंसं सोयीस्कर व्हायला थोडा वेळ जाणार आहे. सिडकोनी मनावरती घेतलं पाहिजे, रस्ते झाले पाहिजे, दुकानं झाले पाहिजेत, अतिशय चांगलं काम इथे सिडकोनी केलं पाहिजे, तरच चौतीस सहा वाले खुश होणार आहेत. कारण की लोकांचं असं म्हणणं आहे की आमच्या बिल्डिंग या आमच्या इमारती बऱ्याच आतमध्ये आहेत, मेट्रो स्टेशनपासून आतमध्ये आहेत. परंतु मित्रांनो तुम्ही कुठलीही काळजी करू नका, सिडको म्हणजेच डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन ती जागा डेव्हलप करतं, त्याच्यामुळे कुठलीही तुम्ही चिंता करू नका. आता आपण निघालेलो आहोत पुन्हा त्याच दिशेने ज्या दिशेने आपण आलो होतो. तुम्ही बघताय समोर इथे सेक्टर चौतीस चौतीस सहाच्या इथून आपण आता निघालेलो आहोत आणि पुढे तुम्ही दिस-, तुम्हाला जे दिसते सेक्टर छत्तीस प्लॉट एक आणि दोन आणि आता आपण निघालो आहोत पुढे या दिशेने. तुम्हाला मला एक वेगळी माहिती द्यायची, कारण की पुढे गेल्यानंतर तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती मी राखून ठेवलेली जी तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार होतो. आणि फायनली आता आपण जवळ आलेलो आहोत मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही बघताय की जेसीबी काम करते, अतिशय महत्त्वाचं काम करते. रस्ता होणं गरजेचं आहे, तोपर्यंत तुम्हाला पोझिशन मिळणार नाही मित्रांनो. पोझिशन होण्यासाठी तुमचे इथे जे ड्रेनेजच्या लाईन इथे जाणं गरजेचं आहे, रस्ता होणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचा पोझिशनचा या ठिकाणी विचार केला जाणार. बघताय तुम्ही या ठिकाणी भला मोठा खड्डा या ठिकाणी करून ठेवलेला आहे, पण तो खड्डा देखील तितकाच महत्त्वाचा आहे, कारण की या कामानंतरच तुम्हाला इथे पोझिशन दिलं जाईल, तुम्हाला तुमच्या हक्काची चावी दिली, तुमच्या स्वप्नातलं घर त्याच वेळेस होणार जेव्हा इथं रस्ता कम्प्लिटली पूर्ण होईल. आणि तुम्ही या ठिकाणी बघता की या ठिकाणी मित्रांनो या अगोदर मी चौतीस सहाची आतमधली आतमधली जी माहिती होती ती तुम्हाला दिली होती, कारण की फ्लॅट कसा असेल, तुमचा प्रिमायसेस काय बोलतोय, तुमचं गार्डन कसं आहे, तुमचे जे जे टॉवर आहे कसा उभा राहिला, ह्या सगळ्या विषयावरती मी तुमच्याशी बोललो होतो, तुम्हाला तो शेअर देखील केला होता व्हिडिओ. परंतु मित्रांनो आज मला असं वाटलं की बाहेरची जी बाजू आहे, तुमच्या जी तुमचा चौतीस सहाचा जो वळसा आहे, तो घेरा आहे, तो कशा पद्धतीने असणार आहे, त्या तिकडे काय आहे, लोकांना वाटतं की जंगल आहे काय, कशा पद्धतीने, ते मी तुमच्यापर्यंत आज पोहोचवलंय. तुम्ही कुठलीही चिंता करू नका, कारण की तुमच्या इथे जर रस्ता झाला, रस्ता होणं महत्त्वाचं आहे. रस्ता झाल्यानंतर ॲटोमॅटिक तिथे कुठेतरी विकास होणार आहे, डेव्हलप होणार आहे, कारण की सिडकोने तो विचार ऑलरेडी करून ठेवला आहे. एवढी घरं बांधणं म्हणजे सोपं नाही आहे, कारण की आपण कुठेतरी आपला कष्टाचा पैसा लावतोय, तो कुठेतरी आपल्या कष्टाच्या पैशाची चीज झाली पाहिजे, हे देखील सिडकोला कुठेतरी जाणीव असणार या गोष्टीची. त्याच्यामुळे सिडकोने हा प्रयत्न केलेला आहे. उगाच कुठेतरी काय आपली इन्व्हेस्टमेंट करणं हे असं सिडकोच्या मनामध्ये नसणार आहे. आणि फायनली मित्रांनो आपण आता महत्त्वाच्या विषयाकडे वळतोय, कारण की व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक महत्त्वाचं अपडेट देणार होतो, तीच आता वेळ जवळ आलेली, कारण की अपडेट देणं गरजेचं आहे. आणि ती अपडेट अशी आहे की फायनली मित्रांनो तुम्ही तुमच्या बिल्डिंग चौतीस सहाच्या एंट्रन्स समोर बघताय की मंदिर होताना हे मंदिर तुमच्या चौतीस सहाला लाभलेलं आहे, कारण की हे मंदिर आहे मारुती रायाचं, हनुमंताचं. तुमची दोन हजार चोवीस या ठिकाणी हनुमान जयंती नक्कीच साजरी होणार आहे मित्रांनो. आणि अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या मंदिराची जागा ऑलरेडी या ठिकाणी होती, हे जुनं मंदिर या ठिकाणी होतं, म्हणून सिडकोने कुठेतरी प्रयत्न केला की हे मंदिर याच ठिकाणी उभा राहावं आणि हे नेमकं मंदिर या कंपाऊंडच्या आतमध्ये आले असल्याने इथे त्यांची डागडुजीकरण करणं गरजेचं पडलं. आणि या ठिकाणी तुम्ही बघताय की कळस वगैरे लावण्याचं या ठिकाणी इथे कामगार तयारी करत आहे आणि हे मंदिर होणं गरजेचं वाटलं त्यांना, कारण की मंदिराची जागा ऑलरेडी इथे होती. अतिशय महत्वाची अतिशय महत्वाची अपडेट या ठिकाणी तुम्ही बघत आहात, कारण की हे मंदिर होणं इथल्या काही लोकांचं वैयक्तिक पातळीवरती भावना होत्या की हे मंदिर इथे झालं पाहिजे, कारण की या मंदिराची जागा ऑलरेडी या ठिकाणी होती, त्यामुळे इथे मंदिर उभं राहू शकलं. त्यांना विचारपूस केल्यानंतर ते म्हणाले की इथे अगोदर मंदिर होतं, त्यामुळे हे मंदिर इथं होणं गरजेचं वाटलं. अतिशय महत्वाची माहिती. अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत राहा संकुड यूट्यूब चॅनल. आणि चौतीस सहाच्या सदनिका धारकांना हा ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, कारण की तुमच्या समस्या सोडवणं हे संकुड यूट्यूब चॅनलचं उद्दिष्ट आहे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये दिमागदार आणि महत्त्वाच्या अपडेटसह. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.